Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे, एकोणीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट पर्यंतचे असणार आहे. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम करत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात, खूप लोकांचे कमेंटही छान छान येत आहेत. आपल्या प्रत्येकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करत आहे. शक्यतो आपण व्हॉट्सअपवरती ते प्रश्न विचारले व्हॉट्सअप नंबरवरती, तर मी आपल्याला त्याचे आपल्या शंकांचे उत्तर देईन. परंतु आपले जर प्रश्न असतील तर ते प्रश्न सशुल्क असणारे लक्षात ठेवा, त्याची फी असते. आपली पत्रिका आपण दाखवू शकता आणि त्यानुसार मी आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करेन. त्याचप्रमाणे श्रावण मासामध्ये येणारे जे व्रतवैकल्य आहेत, सण आहेत, ते आपण करत आहात, त्याच्यावर आपण मला ते कमेंटही करत आहात, सांगत आहात आणि प्रत्येकाला चांगला अनुभवही त्याचा येत आहे. तर छान आपण जे सांगतायत त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तर आपण ते स्वतःहून मन लावून करत आहात आणि ते काय असतं, आपण जेव्हा ती एखादी गोष्ट उपाययोजना करतो आणि ती मन लावून करतो, विश्वासाने करतो, तर नक्की त्याचं आपल्याला फळ मिळतं. परंतु एखादी मनात शंका ठेवून आपण जेव्हा एखादं करायला जातो तर त्याचं फळ तसं मिळत नाही. त्यामुळे आपला विश्वासही आपण एखादी रेमेडी जी सांगतोय त्याच्यावर आपण विश्वास ठेवून ते करणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर शक्यतो ते करा. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा आणि नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, शिवा श्री गुरुदेव दत्त. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. एकोणीस ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस धनुराशी. सध्या कुटुंबात आलेल्या अडचणीवर किंवा घडलेल्या घटनेवर आपण कुठलेच घाई गडबडीत निर्णय घ्यायला जाऊ नका किंवा आपलं एक मत ठरवू नका. असं करण्याने काय होणार आहे, आपल्याला थोडासा त्रास होऊ शकतो. आपल्या एखाद्या चुकीमुळे आपले मोठे नुकसान या सप्ताहात होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपल्याला जर अर्ध डोके दुखणे किंवा डोळ्यांचा त्रास हा जर उद्भवला असेल किंवा त्याची लक्षणं वाटत असेल तर योग्य वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याच्यावरती आपण उपचार घेणं खूप गरजेचं आहे. कारण अर्ध डोकेदुखी किंवा नेत्रविकार या सप्ताहात आपल्याला दाखवत आहेत किंवा जाणवत आहेत, तर याकडे आपण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आपल्या नवीन योजना किंवा मोठे करार कोणाशी सध्या आपण शेअर करायला जाऊ नका किंवा कोणा कोणालाही त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती द्यायला जाऊ नका. आपल्या मनातील गोष्ट, आपल्या मनातील काही इच्छा आहेत, काही ठरवलेलं आहे, त्याही इतरांकडे बोलून दाखवायला जाऊ नका आणि बोलू नका.
या सप्ताहात एखादे मोठे पद किंवा एखादी मोठी जबाबदारी, कामाची जबाबदारी किंवा कुटुंबामध्ये एखादे व्रतवैकल्य किंवा एखादी पूजा अर्चा याचं आपल्याला नेतृत्व करावं लागणार आहे किंवा आपल्याला ते स्वतः हँडल करावं लागणार आहे, मॅनेज करावं लागणार आहे आणि आपल्याला त्याची जबाबदारी सुद्धा घ्यावी लागणार आहे. तर जी काही आपल्यावरती जबाबदारी येईल ते आपण चांगल्या रीतीने कराल, त्याबद्दल काही शंका नाही. परंतु आपण लहानशी चूक जरी याच्यात केली तर याच्यावरती आपले कुटुंबातील जे ज्येष्ठ आहेत ते सगळ्या गोष्टीचं खापर आपल्यावर फोडू शकतात. त्यामुळे आपण कुठलीही जबाबदारी घेतल्यानंतर ती चांगली कशी करता येईल, ती जबाबदारी कशी चांगली पेलता येतील, आपल्याला नीट कसं करून दाखवता येईल याचकडे आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. याच्यासाठी आपण संयमी आणि शांत राहणे सुद्धा खूप गरजेचं आहे. आता या सर्व कामात आपल्याला नक्कीच यश मिळेल, यात काही शंका नाही. आणि त्याचबरोबर आपल्याला ते काम चांगलं केल्यामुळे मनशांती सुद्धा आपल्याला लाभणार आहे, प्राप्त होणार आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे वीस आणि चोवीस, शुभ अंक असणार आहे आठ आणि रंग असणार आहे राखाडी, याचा आपण लाभ करून घ्या. त्याचबरोबर आपल्याला या सप्ताहामध्ये जी उपासना करायची ती सद्गुरूंचीच करायची आहे. गुरुवारी जी संकष्टी आलेली आहे त्यावेळी गणपतीची उपासना आपण कराच, त्याचबरोबर एखाद्या सद्गुरूंचं, म्हणजे ज्यांना आपण दत्तांना मानत असाल, स्वामी समर्थांना मानत असाल, शंकराचार्य, जे काय आपण ज्याचे आपलं आराध्य दैवत आपले असेल किंवा एखादे सद्गुरू असेल, यांची आराधना शक्यतो जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या कृपेमुळे, त्यांच्या कृपेदृष्टीमुळे आपल्याला अडचणीवरती मात करता येईल किंवा कुटुंबामध्ये आपले जे वरिष्ठ ज्येष्ठ आहेत सतत जे काही त्रास करण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा त्यांची मर्जी आपल्याला लाभत नाही, तर अशांचा सुद्धा जो कोप आहे तो मावळताना दिसेल, राग मावळताना दिसेल आणि आपल्याला त्याचा फायदा होईल. आपण नक्की करून घ्या. मित्रांनो, आपल्याला सांगितलेल्या या रेमेडीज, काही उपाययोजना आहेत, आपण विश्वासपूर्वक करा, नक्की त्याचा आपल्याला लाभ होईल. कारण खूप लोक करत आहेत. आता नागपंचमीच्या वेळी सुद्धा मी आपल्याला सांगितलेलं, खूप लोकांनी त्याचे फोटो काढून मला पाठवले, गुरुजी आम्ही ती नागपंचमीची पूजा केली आणि नंतर पुढे आठच दिवसात चांगल्या घटना किंवा त्या संबंधित त्यांच्या ज्या केल्यानंतर चांगल्या गोष्टी घडल्या, त्यांना चांगला अनुभव आला. तर त्यामुळे मी ज्या काही रेमेडीज सांगतो त्या विश्वासाने आपण नक्की करा, आपल्याला त्याचा लाभ होईलच. आणि इतर काही अडचणीत लोक असतील त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असलेल्या अडचणी सुद्धा त्यांना दूर करून घेता येईल. चला तर पुढच्या आठवड्यात आपण नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.